भेटतं. हे काळे राळ याच्यात टाकायचंय, गुलाल टाकायचंय आणि याच्यावरती कापूर ठेवायचा आहे आणि हा लिंबू याच्यावरती ठेवायचा आहे. आणि जी व्यक्ती आजारी पडत आहे, सतत आजारी पडत आहे, दुखण्यातून उठत नसेल किंवा त्या व्यक्तीला सतत भास होत असतील कुठल्या गोष्टीचे किंवा त्यांना असं वाटत असेल की कुठल्या गोष्टीचा मला त्रास होतोय, दवाखाना करून सुद्धा उपयोग होत नाहीये, तर काय करायचंय, नारळ आणि हा लिंबू असं दोन्ही हातात धरायचं आहे. त्या व्यक्तीवरनं 7 वेळा उतरायचंय. उतरवताना आपल्या कुलदेवाला नमन करायचंय की आपल्या जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या पाठीमध्ये इडापिडा निघून जाऊ दे, असं 7 वेळा उतरायचंय आणि उतरून हे 3 रस्त्याच्या कडेला नेऊन टाकायचं आहे. असे केल्याने त्या व्यक्तीचा आजारपण लवकरात लवकर दूर होईल आणि कुठेतरी त्या व्यक्तीला कुठेतरी त्याचं मनोबल तो पूर्णपणे कुठेतरी शांत होईल. असं नक्की करा. हा उपाय आपल्याला अमावस्या, पौर्णिमा किंवा बुधवारी किंवा शनिवारी तिन्ही सांज म्हणजे 7च्या वेळेस हा उपाय करायचा. ओम काळेश्वर.